राज स्वीटतर्फे सर्वांना नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचा पत्ता R T O corner, Mhasrul police station समोर, पंचवटी, नाशिक. एम जी रोडवरील मोबाईल विक्रीच्या काही दुकानांमधून सर्रासपणे वारंवार ब्रँडेडच्या नावाखाली कॉपी केलेले बनावट ॲसेसरीजची विक्री केली जात असल्याचं समोर येत आहे. असाच प्रकार शनिवार पाच ऑक्टोबर रोजी गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने टाकलेल्या छाप्यातून उघडकीस आलाय. सुमारे सात लाख सतरा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. कुंदन गुलाबराव बोलेशे यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करून सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल ॲसेसरीज विक्रीच्या दुकानांमधून काही विक्रेते हे ब्रँडेड कंपनीचे बनावट सुटे भाग ग्राहकांना विक्री करून फसवणूक करत कॉपीराईट कायद्याचा भंग करत असल्याचं म्हटलं जात आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी याबाबत गुन्हे शाखे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार शनिवारी युनिट एकच्या पथकानं एम जी रोडवरील मनीष टेलिकॉम, ओम साई मोबाईल, मातोश्री मोबाईल, मा अंबे मोबाईल शॉप या दुकानावर छापा टाकला. यावेळी या दुकानांमध्ये आयफोनचे हुबेहूब नक्कल केलेले मोबाईलचे ॲसेसरीज आढळून आले. या प्रकरणी संशयित दुकान मालक ह हरदास चौधरी, हुकुमसिंग राजपूत, मुकेश प्रजापती, हितेश चौधरी या चौघांविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात कॉपीराईट कायद्याच्या कलमा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारही दुकानांमधून प्रत्येकी तीन लाख अडतीस हजार चारशे रुपये, दोन लाख सोळा हजार चारशे रुपये, चौसष्ट हजार पाचशे रुपये आणि सहाशे ऐंशी रुपये सहाशे ऐंशी हजार रुपये असा एकूण सात लाख सतरा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी कारवाईत जप्त केला आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.